नमो बुद्धाय, जय भीम. जागतिक कीर्तीचे बौद्ध धम्मगुरू विपश्यनाचार्य पूज्य भदंत राहुल बोधीजी महाथेरो यांच्या भिंगू भिक्खू संघाज युनायटेड बुद्धिस्ट मिशन या संस्थेने भंडारा जिल्ह्यातील दवडीपार बाजार या ठिकाणी विविध उपक्रमांसाठी निसर्गरम्य व सानिध्यामध्ये एक प्रशस्त अशी जागा घेतलेली आहे. या जागेमध्ये विविध उपक्रम राबवण्याचा संकल्प पूज्य भदंत डॉक्टर राहुल बोधीजी महाथेरो यांनी सोडलेला आहे. अलीकडेच त्यांनी भंडारा जिल्ह्यातील दवडीपार बाजार येथील आपल्या ह्या जागेची पुन्हा एकदा जाऊन पाहणी केली आणि ही पाहणी केल्यानंतर या जागेबद्दलची त्याने माहिती दिली. पूज्य भदंत राहुल बोधीजी महाथेरो या जागेबद्दलची माहिती देताना काय म्हणाले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू.
भंडारा जिल्ह्यामध्ये दवडीपार बाजार या ठिकाणी शांतीभूमी बुद्धविहार आणि मल्टीपर्पज प्रशिक्षण सेंटर त्या ठिकाणी निर्माण करायचे आहे. त्या ठिकाणी आमची जवळपास पाऊण एकर जागा त्या ठिकाणी आहे. एक एकराला थोडी कमी आहे. तिथे विपश्यना ध्यान केंद्र आम्हाला प्रस्थापित करायचे आहे. स्किल डेव्हलपमेंट सेंटर हे सुद्धा विद्यार्थ्यांसाठी त्या ठिकाणी आम्हाला निर्माण करायचे आहे. तसेच त्या विभागातील आणि सर्व विभागातील भिक्षू भिक्षुणी ट्रेनिंग सेंटर हे सुद्धा तिथे आम्ही निर्माण करणार आहोत. विविध क्षेत्रातील विद्यार्थ्यांना शॉर्ट टाईम प्रशिक्षण हे सुद्धा तिथे सुरू करायचे आहे. कम्प्युटरचे स्किल कोर्स आणि प्रशिक्षण, असंच भिक्षू निवाससुद्धा त्या ठिकाणी आम्ही निर्माण करत आहोत. भंडाऱ्याच्या जवळ ती जागा असल्यामुळे भंडाऱ्यापासून पाच सात पाच सात किलोमीटर अंतरावर ती जमीन आहे आणि त्या ठिकाणी बरंचसं काही काम झालेलं आहे.
पुन्हा करायचे आहे. काही दिवसापूर्वी आम्ही त्या ठिकाणी जाऊन आलो. हे त्याचंच चित्र आहे. तिथे दोन भव्य मूर्त्या, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची उभी मूर्ती तसेच तथागत भगवान बुद्धाची उभी मूर्ती अशा दोन मूर्त्या त्या ठिकाणी काही वर्षापासून बसवलेल्या आहेत आणि बाकी कार्य पुन्हा करायचे आहे. त्यासाठी सर्वांचं सहकार्य आणि सर्वांच्या मदतीची सहकार्याचीही गरज आहे. आपलं सर्वांचं मंगल हो, सर्वांना सुख शांती लाभो, सर्वांचं मंगल हो. साधू साधू.
तर मित्रांनो, आपण पाहिलं जागतिक कीर्तीचे बौद्ध धम्मगुरू पूज्य भदंत डॉक्टर राहुल बोधीजी महाथेरो यांनी या जागेबद्दल आपल्याला माहिती दिलेली आहे. या प्रशस्त अशा जागा जागेमध्ये विपश्यना केंद्र, स्किल डेव्हलपमेंट सेंटर, भिक्खू भिक्षुनी ट्रेनिंग सेंटर, निवास सेंटर, विविध क्षेत्रातील विद्यार्थ्यांना कॅम्प्युटर ट्रेनिंग सेंटर असे विविध उपक्रम राबविण्याचा संकल्प पूज्य भदंत डॉक्टर राहुल बोधीजी महाथेरो यांनी सोडलेला आहे. निसर्गरम्य अशा वातावरणामध्ये या जागेमध्ये वि-, विश्ववंदनीय तथागत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा, विश्ववंदनीय तथागत भगवान बुद्धांचा पूर्णाकृती पुतळा या जागेमध्ये पूज्य भदंत राहुल बोधीजी महाथेरो यांनी यापूर्वीच उभारलेला आहे आणि लवकरच या जागेमध्ये विविध उपक्रम राबवण्याचा संकल्प जागतिक कीर्तीचे बौद्ध धम्मगुरू
बकऱ्यासाठी पाणी पाणी पाजायला ना.
विपश्यनाचार्य पूज्य भदंत डॉक्टर राहुल बोधीजी महाथेरो यांनी सोडलेला आहे.
पण आता बारिश नाही पाहिजे.
या जागेमध्येच ही बोरवेल मारलेली आहे. या बोरवेलमध्ये भरपूर पाणी आहे आणि या ठिकाणी आपण पाहताय जागतिक कीर्तीचे बौद्ध धम्मगुरू पूज्य भदंत राहुल बोधीजी महाथेरो हे स्वतः उभे राहून या बोरवेलला असलेलं पाणी कुतूहलाने ते पाहत आहेत. मनसोक्त असा हा भूखंड या हिरवळीवर फिरून पूज्य भदंत डॉक्टर राहुल बोधीजी महाथेरो हे पाहत आहेत आणि असं सुंदर असं निसर्गरम्य वातावरणामध्ये विविध उपक्रम राबवून लोकोपयोगी काम करण्याचा संकल्प पूज्य भदंत डॉक्टर राहुल बोधीजी महाथेरो यांनी सोडलेला आहे. हा संकल्प पूर्ण करण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सरळ हस्ते हे विविध उपक्रम पूर्णत्वास नेण्यासाठी धम्मदान द्या असं आवाहन आम्ही भिक्खू संघाज युनायटेड बुद्धिस्ट मिशनच्या वतीने करीत आहोत.
ते आपण विटाचा करायला गेला तर भरपूर खर्च येईल ना.
आता मग जाली लावून टाकायची. जाली लावून टाकून नाही तर
जाली लावून टाकायचं त्याला.
हो हो झाली आता आणली नाही. जाली आहे ना तिथे आतमध्ये?
नाही, ते एकच आहे आणि ते खराब झाली आहे, ते लोहे
नाही, ते पूर्ण खराब झाले आता ते.
हां.
खाल्ला, जंग पकडलं.
बरोबर. डॉक्टर दहीवले.
नाही, डॉक्टर मिश्रा हे दहीवाले.
डॉक्टर मिश्रा.
दहीवले साहेब आहे. दहीवले मिश्रा. वा. आणि ती तब्येत, सेंडीची तब्येत बरी नाही म्हणे ना?
नाही, कुठं मरणाला काहीतरी.
हा, येणार होते ते.
हां हां अरे.
अं, म्हैस झाली म्हणत होते सकाळी कुठंतरी.
हम्म, हम्म.
तिथंच होते ते, आवाज वगैरे येत होता.
हां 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 ते आटोपण कदाचित तिथे.
येणार होते ते. हम्म. वेळ मिळाला तर येतो म्हणाले.
हो हो. त्यांची तब्येत बरी नव्हती म्हणे काल. बोलण्यामध्ये त्यांचा आवाज
हम्म, थोडं हे वात क्लायमेटचं.
हो हो.
हां, दोन तीन दिवसांपासून म्हणे. हे झाड चांगले आहे.
उन्हाळ्याच्या वेळेस मस्त थंड राहते.
हां, हे ते.
ते बारा महिने गार राहतात, ह्याला सावलीच असते नेहमी.
असं आम्ही तिथं नाही बसत उन्हाळ्याच्या वेळेस, इथं चांगलं वाटतं इथं.
ते मुंबईवर पण भेंडीची झाडे पाठवतात दोन चार.
हां,
ते मुंबईला भेंडीची झाडे मिळतात, पानं मोठी असतात त्याची, तर त्याला पण बारा महिने सावली.
भेंडी.
हां, भेंडी
हां हां हां.
मोठा मोठा होते, असं मोठं आणि बारा महिने हिरवी झाड.
इथे फोटो काढूया.
हो हो.
अच्छा, म्हणजे पा
या, आपण एक फोटो घेऊया.
या सगळ्यांनी,
पाला नेहमीच राहणार,
या या
या सगळे
पाला नेहमीच राहणार. फोटो घेतला
असे लाईनीत उभे राहा. लाईनीत दोन्ही पण मूर्त्या येतील.
इथे इथे मध्ये
हां, इथं इथं या, दोन्ही मूर्त्या येतील.
इथे ना दोन्ही मूर्त्या इथे का? या या इथे मध्ये म्हणते या इकडे.
हां, एका लाईनीत असे.
किती या म्हणतात मध्ये सगळ्यांना येतात दोन्ही बाहेर काय जायची गरज नाही. कंपाऊंडला आपलं त्या कामाला जाऊ शकतो. म्हणजे काय सांगायला नको.
हम्म, इथे लाईनीत सगळ्यांनी उभे राहा.
इथे उभं राहा.
मध्ये दोन्ही ना असे असेच ना.
हां, असं असं लाईनीत. हां हां, असे असे.
हां या
हां,
या दादा, तुम्ही थोडं त्या बाजूला या.
असे लांब लांब पसरा. तुम्ही ह्या साईड इकडे या असे. हां,
दादा या.
तुम्ही या.
पडशील सांभाळून. तिकडे येते का शांतीभूमी ते बघा बिल्डिंगच्या.
येत आहे, येत आहे.
व्हिडिओ होता हा. चला.